प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हा शब्द मला मी या ठिकाणी अनेक आंदोलनात सहभागी झालेलो होतो. आंदोलन आम्ही भरपूर करतो. या देशामध्ये अन्याय काही कमी होत नाही. सध्या अन्यायाचाच प्रकार आहे सगळीकडे. परंतु मला कधी विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो हा शब्द कधी उच्चारता जाणार नाही, कारण त्या ठिकाणी कधी विद्यार्थिनी आणि विद्यार्थी कधी आलेले नव्हते. परंतु आज मी तुम्हा सर्व युवक युवतींचं जाहीर अभिनंदन करतो की आज तुम्ही या ठिकाणी प्रचंड संख्येने उपस्थित झालेले आहात आणि याची दखल नक्कीच आपले सत्तास्थानी जी बसलेले आहेत त्यांना घ्यावं लागेल. कारण असं आहे की ज्या देशामध्ये तरुण क्रांतीसाठी उतरतो त्या देशामध्ये क्रांती होते. आपला स्वातंत्र्याचा इतिहास बघा, बांगलादेशाचा परवाचा इतिहास बघा, जेव्हा हे विद्यार्थी रस्त्यावर आले तेव्हा त्या ठिकाणी अन्यायाला वाचा फुटली आणि क्रांती घडली. आणि ह्या क्रांती या वसईच्या या एस टी डेपोच्या बाजूने या स्कायवॉकच्या खालून सुरू झालेली आहे असं मी मानतो. त्याला कारण असं आहे, हाथरस घडलं तेथेही एका मुलीवरती बलात्कार झाला, परंतु कोणी युवक युवती आले नव्हते. दुसरी गोष्ट आहे, बिल्किस बानो तिच्यावर अत्याचार झाले, तिचं पोट फाटलं गेलं, बलात्कार केला गेला, परंतु तिचे मारेकरी हे संस्कारी निघाले, त्यांना लवकर सोडलं गेलं. तिसरी गोष्ट अशी आहे, एक कोणी बाबा राम रहीम नावाचा माणूस आहे, तोही बलात्कारी तुरुंगात आहे, परंतु वर्षातून तीन वेळा त्याला पॅरोलवर सोडलं जातं. ही सगळी जी गोष्ट जे ती गोष्ट आपल्या देशाला लाजिरवाणी गोष्ट आहे. मग तो सत्ताधारी कोणी असो, ममता बॅनर्जी असो नाहीतर नरेंद्र मोदी असो, हे लक्षात घ्या. आणि ही जेव्हा सत्ता उठवायची असेल तेव्हा युवतींनी आणि युवकांनी पुढे आलं पाहिजे. आणखी एक मी सांगतो, मी नेहमीच म्हणत आलेलो आहे, एक पुरुष संघर्षात उतरतो तो तो एकटाच असतो, परंतु जेव्हा एक स्त्री संघर्षासाठी उतरते तेव्हा ती शंभर पुरुषासारखी असते, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला मी सांगतो, या पुढे जेव्हा जेव्हा या तालुक्यात, या देशात आंदोलनं होतात तेव्हा तेव्हा युवकांनी, युवतींनी पुढे आले पाहिजे आणि तरच आपल्याला न्याय मिळू शकतो. आमच्यासारखे आता वयस्कर जी लोक आहेत ते तुमच्या पाठीशी आहेत. मला आता दानिया ढाबळे यांनी सांगितलं की आंदोलन करता येईल का? म्हटलं करता येईल, परंतु किती आता एक दोन दिवसात मला शक्य होईल मला माहिती नाही. तुम्ही पुढाकार घ्या. आणि या दानियाने खरोखर कमाल केली. दोन दिवसामध्ये तिने हा एवढा सगळा आम्ही करतो त्याच्यापेक्षा जास्त संख्येने येथे लोकांना बोलून हे आंदोलन यशस्वी केलेले आहे. याची दखल सरकारला घ्यावीच लागेल. इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. Thank you.